नमस्कार मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा सांगली जिल्हा परिषद व जत पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहेत दिवाळी सध्या अगदी जोरात सुरू आहे या दिवाळीचा मोसम <laughs> अगदी तीनचे चार दिवसानंतर संपल्यानंतर या ठिकाणी जत नगर परिषद व पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमळीला जोरदार या तालुक्यामध्ये सुरुवात होणार आहे जत तालुक्यामध्ये एकूण नऊ जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत तर पंचायत समितीचे अठरा मतदारसंघ आहेत त्यामध्ये उमदी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे जाडबोला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे संक जिल्हा परिषद मतदारसंघ आहे दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ आहे मुच्छंडी मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्यानंतर इकडं बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे पश्चिम भागामध्ये डपलापूर मतदारसंघ आहे त्यानंतर इकडं शेगाव मतदारसंघ आहे है आणि बनाळे मतदारसंघ आहे असे एकूण नऊ जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत आणि अठरा पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत यावेळीची निवडणूक तिरंगी होणार का दुरंगी होणार याकडे संपूर्ण जत तालुक्यातील मतदारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे आ, हरकती या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत पहिल्यांदा जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू होणार आहे त्यानंतर नगर परिषदेची रणधुमाळी संपल्यानंतर या ठिकाणी जिल्हा परिषद व पर पंचायत समितीची निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू होणार आहे एकंदरीत जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळी अगदी दोन ते तीन दिवसानंतर तालुक्यामध्ये सुरू होणार आहे यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी कंबर कसलेली आहे एकंदरीत तीन ते साडेतीन वर्षे या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचसमितीच्या निवडणूक झाली नव्हती त्यामुळे प्रत्येक प्रचंड हाल या ठिकाणी लोकांचे झाले प्रशासनाच्या <म्रें> माध्यमातून कोणतंही काम जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून होत नव्हतं मात्र आता कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी पदाधिकारी असल्याशिवाय या तालुक्यामध्ये काम होत नाही त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक सध्या होऊ घातलेले आहे त्यामुळे आपण मतदारसंघ वाईज जर चर्चा केली तर उमदी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा जानबाद जिल्हा परिषद मतदारसंघ असतील किंवा संघ मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा दरिबडचे मतदारसंघ असेल असे पूर्व भागातले मतदारसंघ आहेत त्यानंतर पश्चिम भागातले मतदारसंघ जर आपण बघितलं तर बनाली जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्यामुळे डप्पापूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्यानंतर इकडं बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्यामुळे काय परिस्थिती राहील आता तिने पक्ष एकत्र येतील किंवा दुरंगलगत होईल जसं निवडणुका होतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जशी घोषणा झाली त्यावेळेपासून सगळ्यांचीच लग्न काही जशी झालेलं आहे अनेक जण गेल्या तीन ते चार वर्ष झाले मला वाटतंय चार वर्षापासून कोणत्याच निवडणुका नसल्यामुळे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्या इच्छुकांच्या संख्येमध्ये इतकी वाढलेली आहे की प्रत्येकजण गुडघ्याला वाशिम म्हणून बसलेला सध्या निवडणूक कधी येत्या मी कधी निवडणूक उभा राहू अजून आरक्षण काही ठिकाणी तर काही ठिकाणी आरक्षण पडण्याच्या अगोदरच किंवा आरक्षणचं सोडत होण्याच्या अगोदरच मी मैदानात आहेच मी बांधला बांधलाय अशा अनेक वल्गना करत काही काही लोकांची निराशा झाल्या निराशा झाल्या त्या आरक्षणामुळे काही लोकांचं काय झालेलं आहे की जे ज्यांनी कोण तयार केले आहे तर त्या उमेदवाराला ती संधी मिळाली नाही आता एक मी उदाहरण सांगतो जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीनं संजय तेल यांनी जोरदार तयारी केली ती त्यांची निराशा झाली त्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मान्य निवृत्ती शिंदे असतील किंवा पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार असतील त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे नेते आहेत त्या ठिकाणी अॅडव्होकेट चन्नाप्पा कृतिकर असतील यांची पूर्णता या ठिकाणी पूर्ण निराशा झालेली आहे त्यामुळे इकडं जर जाडबावला जिल्हा परिषद मतदारसंघ जर बघितला या जिल्हा परिषद मतदार संघामध्ये तम्मनगौडा रवी पाटील हे उभारणार होते त्या ठिकाणी त्यांची निराशा झाली नाही तर आपण बघितलं तर संघ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुभाष पाटील जे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष बसवराज पाटील यांचे जे चिरंजीव होते सध्या संघ जिल्हा परिषद मतदारसंघाचे ते विद्यमान उपसरपंच आहेत ते स्वतः इच्छुक होते त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा सुद्धा राबवली होती मात्र त्या ठिकाणी महिला पडल्यामुळे त्यांची या ठिकाणी निराशा झाली त्यानंतर आर के पाटलाचे चिरंजीव सुद्धा किरण सर उभारणार होते त्यांची सुद्धा त्या ठिकाणी झालेली इकडे जर दर दरिबडची मतदार संघामध्ये सध्या म्हणजे ओपन पडल्यामुळे इच्छुकांची संख्या भाव त्या ठिकाणी वाढलेली आहे तर इकडे जर मुचंडीला बघितलं तर मुचंडीचे लोकनियुक्त सरपंच अशोकराव पाटील यांनी गेल्या सहा महिन्यापासून जोरदार तयारी तयारी केली होती त्यामुळे तेही त्या त्यांचंही त्या ठिकाणी आरक्षण वेळापतीने पडल्यामुळे तेही निराशा झाले बरोबर त्यानंतर इकडे जर बिळूळ जिल्हा परिषद मतदार संघ जर बघितला तर त्या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य रामानाथ जीवनावर असतील किंवा डॉक्टर राजेश जीवनावर असतील लक्ष्मण जखवंड असतील हे सर्व नेते त्या ठिकाणी इच्छुक होते त्यानंतर काँग्रेस पक्षाचे श्री घज्जे असतील तर उमराणी सोसायटीचे चेअरमन संस्थापक चेअरमन माननीय आप्पासाहेब नामद असतील त्यांची सुद्धा या ठिकाणी गोची झाली आरक्षण पडल्यामुळं तर आपण इकडं फिरत फिरत डपळावर मतदारसंघात जर आलो तर त्या ठिकाणी माझी समाज कल्याण सभापती आकाराम मासाळ हे इच्छुक होते त्यांची त्या ठिकाणी निराशा झालेली आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मनसूरभाई कतीब गेल्या वेळेला उभा होते ते पण त्यांचा पराभव झाला ह्यावेळेस पण ते इच्छुक होते त्यांची या ठिकाणी निराशा झालेली आहे तर माझी समिती सदस्य दिग्विजय चव्हाण असतील या सर्वांची त्या ठिकाणी निराशा झालेली आहे महिला पडल्यामुळे तिथं अवघड झालेलं आहे त्यानंतर इकडं जर आपण फिरत शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आलो तर त्या ठिकाणी ओबीसी झालेलं आहे ओपन जे कॅन्डिडेट त्या ठिकाणी उभारणार होते मग उदाहरणार्थ असेल तर ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव असतील किंवा बाकीचे लक्ष्मण बोराडे असतील हे नेते होते त्या ठिकाणी ओबीसी आरक्षण पडल्यामुळं त्या नेत्यांशी सुद्धा आवड झालेलं आहे त्यामुळे जत तालुक्यामध्ये जे जिग्गज दिग्गज लोक होते त्यांच्या आरक्षणामुळे गोची झालेला आहे पंचायत समितीला गोची झालेला आहे गोची झाली काही ठिकाणी महिला पडल्या आहेत काही ठिकाणी प्रॉब्लेम झालेला आहे अशा पद्धतीनं इथून पुढं काय त्याचं वाटचाल होईल आरक्षणासंदर्भातलं तर आपण थोडक्यात आढावा घेतोय तर ते आरक्षणामुळे बऱ्याच जणांची अशी गोची झालेली आहे की पुढचे पाच वर्ष काय आरक्षण पडेल हे सुद्धा निश्चित सांगता येत नाही त्यामुळे बऱ्याच जणांचे गुडघ्याला बाशिंग म्हणून मग सांगत होतो गुडघ्याला बाशिंग म्हणून ते तयार होते अगदी शेडू मारून तयार होतो मैदान तर त्यांना संधी नाही मिळाली तर किमान ते मला नाही तर किंवा माझ्या घरातल्या किमान संधी मिळावं या अपेक्षेनं सध्या आता मैदान उतरण्यासाठी तयार दिसत आहेत अजून सुद्धा आचारसंहिता काय लागलेली नाहीये ना आचारसंहिता बहुतेक अंदाज दोन तारखेपासून लागेल नगर परिषदची पहिल्यांदा लागेल हा नगर परिषदेची निवडणूक लागेल नगर परिषद झाल्या आल्या लगेच जसं न्यायालयानं सांगितलंय की तत्काळ तुम्ही या निवडणुका घ्या म्हणून त्यानुसार राज्य सरकारनं या निवडणुकीचं हालचाल सुरू केलंय सुरुवातीला नगर परिषदेचं निवडणूक होईल त्यानंतरच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होतील किती पक्ष मैदानात उतरले जाईल असं वाटतं तुम्हाला पक्ष एक तीन पक्ष तर मैदान शंभर टक्के उतरणं असं चिन्ह सध्याच्या राजकीय काळामध्ये तसे महत्वाचे चार पक्ष महत्वाचे चार पक्ष आहेत आरपीआय आरपीआय समविचारी पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवतील खऱ्या अर्थानं या निवडणुका लढवताना जो पाठीमागचा चार वर्ष बॅक बॅग म्हणजे बॅक गेलेला आहे गे म्हणजे निवडणूक झालेली आहे त्यामुळे इच्छुकांची गर्दी सुद्धा वाढणार आहे सगळ्या पक्षाकडे सगळ्या पक्षाकडे इच्छुकांची गर्दी वाढणार आहे कसं होतं समजा जर आता एक उदाहरण जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये टोटल तीन पक्ष आहेत बरोबर त्यामध्ये काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना आहे शिवसेना आहे शिवसेनेचं ताकद थोडीशी कमी जरी असली तरी त्यांची काही जण इच्छुक आहेत मात्र मुख्य जे पक्ष आहेत ते शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस यामध्ये इच्छुकांची संख्या जास्त जास्त आहे त्यामुळे हे तिन्ही एकत्र येऊन लढतील का लढतील काय वेगवेगळ्या का महाविकास आघाडीचं जे राज्य लेवलला जे ठरते लेवलला ज्या विषयाच्या चर्चा होते किंवा काय निर्णय होईल त्यानुसार बरेच जण अजून अवलंबित आहेत म्हणजे त्या त्याच्या त्या निर्णयावर थांबलेले आहेत तर राज्य लेवलला निर्णय जर झाला तर इथं सुद्धा त्या प्रकारचा निर्णय करावा लागेल तर काही निर्णय भाजप सरकार म्हणजे भाजपचे जे उमेदवार संभाव्य उमेदवार कसे निर्णय घेतील त्यानुसार बरंच काही ठरणार आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे पक्षातले काँग्रेसचे नेते जे आहेत माजी आमदार विक्रमसिंग सावंत आहेत इकडे जर बघितलं तर माजी सभापती सुरेशराव शिंदे मनसूर खतीप आहेत तसे ते तिकडे चन्नाप्पा होर्तीकर आहेत त्यानंतर युवा नेते आहेत तुमचे विवेक कोकरे आहेत असे त्यांचे नेते सध्या हालचाल सुरू केली हालचाल सुरू केली माजी आमदार विक्रमसिंग सावंत यांनी बैठकीला के सुरुवात केली बैठकीवर बैठकीचे के सत्र सुरू झाले सत्र सुरू झालेलं आहे तर हे एकत्र येऊन लढतील का इंडिव्हिजुअल लढतील काय वाटतंय तुम्हाला स्थानिक लेवलला बोते करून एकत्र लढतील असं सध्या चित्र दिसत आहे तर ते खऱ्या अर्थानं आणखीन त्यांचा विषय असा आहे की राज्य लेवलला काय ठरतय ह्या विषयावर बरंच काही अवलंबून आहे राज्य लेवलला जर एकदा जसं झालं तर त्या पण इथं त्यांना ते निर्णय करावे लागतील किंवा मध्यंतरी एका स्थानिक विकास आघाडी म्हणून सुद्धा ते सुद्धा समोर येण्याची शक्यता दाट आहे इकडे बघितलं तर भाजपच्या वतीनं विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा तालुक्यामध्ये जोरदार संपर्क ठेवलेला आहे हो। नुकतंच त्यांनी पंधरावीस दिवसापूर्वी कोठ्यावीधी रुपयाच्या कामाचं उद्घाटन केलेलं ले। के अगदी त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे हो। त्यानंतर उमदी येथे एस टी महामंडळ ची सुरुवात करायचं असं त्यांनी घोषित केलेलं आहे बरोबर आहे त्यानंतर जत शहराचा चेहरा मोहरा बदल बदलतो आणि आमच्या भाजपच्या ताब्यात जत नगर परिषद द्या आम्ही मेरा बदलू आणि कोठ्यावीस रुपयाचा निधी या जत शहरामध्ये आणू आणखीन त्यांनी एक महत्वाचा मुद्दा असा म्हणलाय की सध्या जत नगर परिषद महिला एकोणीस लाख लाईट बिल येते त्यामुळे त्यांच्या डोक्यात असं आहे की आपण सौर ऊर्जा करू संपूर्ण जत सौर सौरउर्जा सौर ऊर्जा आपण तो प्रोजेक्ट राबू त्यासाठी आम्ही प्रस्ताव सुद्धा दिलेला असं म्हणलंय हे जर झालं तर फायदा होईल का निश्चित शंभर टक्के फायदा होईल जो सध्याचा अठ्ठावीस लाख रुपये जो वीज बिल येते नगर परिषदला किमान हे वीस अठ्ठावीस लाख रुपये जे आहेत हे अठ्ठावीस लाख वीस लाख एकोणीस लाख रुपये जे काय असतील ते रक्कम जे जरी वाचले तरी जो नगर परिषदेला कामकाज संधी आहे जसं त्यांनी नगर परिषद ताब्यात द्या म्हणले जसं निवडून आले गोपीचंद पटोचं विजन सुद्धा चांगला आहे अनेक मुद्दे त्यांनी मांडले मुद्दे अगदी जत शहरामध्ये बगीचा नाही तो बगीचा आम्ही करू त्यानंतर स्विमिंग टँक करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे त्यानंतर जत शहरामध्ये नाट्यग्रह नाही नाट्यग्रह नाही सुद्धा भेटले त्यांनी नाट्य अनेक मुद्द्यांना त्यांनी अगदी हात अगदी जळून घेतलेला आहे तर त्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य खास करून सांगण्यासारखं आहे जसं विधान विधानसभा निवडणूक झाली त्यानंतर ज्यांनी घोषणा केली त्याप्रमाणे खऱ्या अर्थानं पाणी पुरवठा काम सुरू झालंय महत्वाचं काम आहे ते कारण जा, जा, ते कोण मंजूर केलं यापेक्षा काम सुरू झालं हे जतकारांच्या दृष्टीनं काळात सुरू झालेलं जतकारांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे ते टाक्यांची पूर्ण काम कामं सुरू आहेत पायपावर पडले काम बऱ्याच ठिकाणी चालू आहे तर ह्या एक जतच्या खास करून जतच्या लोकांसाठी एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे बाबा किमान काम तर सुरू झालं काय कसं असेल आणखीन एक त्यांनी मुद्दा म्हटला की जत शहरात जी नगरपालिका आहे ते म्हणले मी स्वतः त्या नगरपालिकेमध्ये गेलो त्यानंतर त्या शिवोची खुर्ची बघितली शेरशा खराब खुर्ची होती बसायला लोकांना जागा नाही नगरसेवकांना बसायला मिटिंग घ्यायला जागा नाही क्लर्क लोकांना जागा नाही जागा नाही त्यामुळे अत्यंत एक देखणी आणि सुंदर इमारत आम्ही ते करणार आहे असं आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आणि ते चित्रफित सुद्धा दाखवले अशा पद्धतीने नगर पालिकेची इमारत असावी त्यामुळे अनेक व्हिजन घेऊन व्हिजन ते नगरपालिका निवडणूक या ठिकाणी लढवणार आहेत तसेच त्यांनी समितीच पण सांगितलं ते सुद्धा त्यांनी ते चित्रपीठ दाखवले इमारत कशा प्रकार प्रका असावी पाहिजे जर बघितलं तर शौचालय सुद्धा जर पंचसमितीमध्ये खराब आहेत खराब आहे त्यांनी केलं त्यामुळं एक अत्यंत आणि देखणी जी इमारत आहे ती इमारत झाली पाहिजे असंही ते त्या ठिकाणी म्हणले त्यामुळं हे सगळं व्हिजन घेऊन त्यांचा भाजप पक्ष तालुक्यामध्ये सध्या वाटचाल करतोय आणि त्यांच्या त्यांच्यासमोर शिवसेना शिंदे गट आहे तर प्रॉब्लेम असा आहे की सत्तेमध्ये महायुतीमध्ये असलेला जो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार इथला गट आहे त्याचे नेते आहेत माजी आमदार विलासराव जगताप ते बहुतेक भाजप बरोबर जाण्याची शक्यता दाट कमी आहे बरोबर ते काय वाढते तुम्हाला कोणाबरोबर जातील किंवा स्वतंत्र लढतील काय सध्या तर ते अजून काय निर्णय तसा त्यांनी घेतलेला नाही भाजप जाण्याची शक्यता सुद्धा कमी आहे कारण का बऱ्याच मान्य आमदार गोपीचंद पडोकर साहेबांचे मीटिंग झाल्या <laughs> बऱ्याच सभा वगैरे किंवा बाकी सगळ्या गोष्टी झाल्या सभेला अनेक घडामोडी अने झाल्या त्यामध्ये तर <laughs> त्या कुठल्याही सभेला मान्य माझे आमदार विलास जगताप साहेब हे उपस्थित नाहीत किंवा त्याचा गट दिसून येत त्यांचा गटही नाही दिसून येत नाहीत त्यानंतर या सगळ्या जर बघून बघितलं तर यामध्ये आम्हाला वाटत नाही की माझे आमदार जगताप साहेब त्याला सपोर्ट करतील किंवा त्यांच्याबरोबर पक्षात त्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीची बैठक बैठक घेतली त्या अगोदर नगर परिषदेची बैठक घेतली त्या बैठकीला इच्छुक लोकांच्या मुलाखती सुद्धा घेतल्या घेतल्या त्यांनी मग एकंदरीत महाकाश महाकाश महाविकास आघाडी बरोबर जातील का मैत्रीपूर्ण लढत करतील काय तुमचा अंदाज काय नाही आताच्या इतक्या दिवसाच्या बाकी सगळं बघितलं राजकारणाचं तर ते यामध्ये सहभाग घेणार नाही स्वतंत्र लढतील लढतील किंवा लढते सभा घेतील की स्वतंत्र त्यांचे अस्तित्व सुद्धा त्यांना एक संधी आहे त्याप्रमाणे त्या पद्धतीने त्यांनी मुलाखत घेतल्या बऱ्याच संभाव उमेदवारांच्या त्यामध्ये त्यांनी एक वेळ मैत्रीपूर्ण लढत सुद्धा लढतील अशा प्रकारे चिन्ह दिसत आहे त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिरंगी लढत सुद्धा होईल तिरंगी लढत होईल पण नेमकं काय का हे अजून जे गुलदर्शात आहे ते ओपन व्हायला अजून काही दिवस आहे बाकी चित्र स्पष्ट झाले चित्र स्पष्ट झाले आचारसंहिता झाल्यानंतर ते आचारसंहिता झालं तर एकदा निवडणुकीला गती येतील अशा प्रकारचे एकंदरीत गेले तीन साडेतीन वर्ष या तालुक्यामध्ये पदाधिकारी नसल्यामुळं पंचायत समितीचा कारभार सुद्धा ठप्प झालेला आहे शेवटी अधिकारी कर्मचारी ते पाटे टाकण्याचं काम करतात अकरा ते सहा पर्यंत ड्युटी केली जातात त्यामुळे पदाधिकाऱ्यांची गरज आहे खरं आज जर बघितलं तर वेगवेगळे विकास काम असतील तालुक्यातले अनेक सरपंच पंच, पंच समिती येतात त्यांची कामं होत नाहीत आज रोजगार हमी सारखा एक मोठा प्रोजेक्ट आता थोडीशी गती आता हळूहळू गती येईल चारच दिवसापूर्वी विद्यमान आमदार गोपीचंद पोळकर साहेब यांनी सांगितलं की आपण वेगळ्या पद्धतीनं रोजगार हमीची कामं ह्या पायलट प्रोजेक्ट करून चालवतोय आणि सर्वांचं सहकार्य जर असेल तर आणखीन ही कामं चालू होतील विहिरीची कामं चालू आहेत त्यानंतर पानंद रस्त्या सुद्धा मोठी कामं या ठिकाणी चालू आहेत साधारण दोन अडीच हजार कामं सुरू असल्याचं त्यांनी त्या ठिकाणी त्यामुळे त्यांचं व्हिजन सुद्धा चांगला आहे त्यामुळे त्याचं अनेकांनी स्वागत सुद्धा केलेलं आहे मध्यंतरी आपल्याकडं खऱ्या अर्थानं जो महसूल पांढराड होता या महसूल पांढराव खऱ्या अर्थानं रस्त्याची कामे मोठ्या प्रमाणात व्हायला गरजेचे होते तो त्यामध्ये काही काही नैसर्गिक त्यामध्ये अतिवृष्टी झाली मसूल पंधरावडा सुरू व्हायला आणि बरोबर ते संधी काम करायला प्रशासनाने जसं महसूल पंधरावडा म्हणून जे समजून जे काम करायचं शिल्लक बाकी होतं ते पुढच्या काळात सुद्धा केलं तर उलट चांगलं होईल आणि दुसऱ्या तालुक्यातले बरेच प्रश्न सुटतील बऱ्याच रस्त्याचा प्रश्न निकाल लागतील त्यामुळं नेते मंडळ एक माझी आमची एक विनंती आहे खास करून जे महसूल पंधरा जे काम करायचं होतं रस्त्याचे पानंद रस्त्याचे विशेष करून त्या पानंद रस्त्याची कामं हे आता सुद्धा काम, काम केली तर चालतील ह्या उद्दिष्ट ठेवून आपल्या पुढच्या विकास कामे करायला संधी आहे तर त्या पद्धतीनं काम करावं असं एक इच्छा आहे त्यामुळे एकंदरीत जर बघितलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुंग आता सुरू आहे इच्छुकांचे फोटो फेसबुक इंस्टाग्राम आणि युट्यूब ला सध्या जोरात झळकत आहेत सोशल मीडिया सोशल मीडियामध्ये झळकत आहेत त्यामुळं एकंदरीत जत तालुक्यामध्ये एकूण अठरा पंचायत समिती आणि नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ याची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे हे करत असताना सुद्धा जत नगर परिषदेची सुद्धा या ठिकाणी रणधुमाळी सुरू झाली आपण आता दोन्ही म्हणून आपण घेऊया आढावा कारण वेगवेगळ्या आढावा न घेता आमच्या प्रेक्षकांच्या साठी आपण एकच आढावा घेऊया जत नगर परिषद मध्ये सुद्धा दोन अडीच तीन वर्षे या ठिकाणी प्रशासक आहे प्रशासक वेळ व्यवस्थित काम करत नाही आज जर बघलं तर आत्ता सध्या सुद्धा गेले आठ ते दहा दिवस घंटाकडी घंटा घडी आलताय शहरामध्ये अनेक ठिकाणी अस्वच्छता आहे ढास वाढलेले आहेत गटारी तुंबलेले आहेत जे ओपन प्लॉट आहेत त्यामध्ये झाडी उठलेले आहेत त्यामुळे तिथे सुद्धा अस्वच्छता आहे त्यामुळे पदाधिकारी जर असतील तर त्या त्या वार्डातील लो लोक पदाधिकाऱ्यांना सांगतात नगरसेवकांना सांगतात आणि ती कामं होतात त्यामुळं पदाधिकारी असल्याशिवाय लोकशाहीमध्ये पदाधिकारी पाहिजे त्या प्रशासन हे काम करू शकत नाही प्रशासन पाठी टाकायचं काम करत आहे अनेक नागरिक शिवांना फोन करून सांगतात मात्र एकटा शिव असल्यामुळे ते काय दखल घेतली जात नाही त्यामुळे प्रचंड प्रमाणात अस्वच्छता जत शहरामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे अशा धामधुमीत आता नगर परिषदुकीच बिगुल वाजलेला आहे बरोबर साधारण एकतीस तारखेच्या आसपास आचारसंहिता जत शहरासाठी लागणार आहे आहे त्यामुळे जत शहरात काय होईल किती पक्ष लढतील किंवा इथे कोणाकोणाची होईल जत शहरात पक्ष लढतील त्या संदर्भात मी जरा पाठिंबाचा मुद्दा घेतोय जे जत शहरातील जे घाणीचं साम्राज्य आहे किंवा अस्वच्छतेचं आहे जे जे मोकाट जनावर सुटतात त्या संदर्भात सुद्धा माननीय आमदारांनी सुद्धा त्या प्रश्न उपस्थित केलेला आहे त्यांनी मुदत हो त्या मुद्दे त्यांनी त्यांनी आपापल्या दावणीला बांधा शिल्लक राहिले ते आम्ही गोशाळेमध्ये पाठवतो त्यांनी जसं राजकीय पदाधिकारी नगर परिषदेसाठी पाहिजे विकास काम वाढतील किंवा जास्त प्रमाणात लक्ष देता येईल तशा पद्धतीने माझे नगरसेवक परशुराम मोरे यांनी थेट मुख्य मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनला जाऊन आमदारांशी फोन गायड जोडून दिला आणि त्या जो प्रश्न होता गटरीचा जो मुख्य कटरेचा ते काम तातडीने मार्गी लागलं हा झाला विकास पाहिजे ऍक्टिव्ह लोक पाहिजे तर ते कामाला गती वाढेल आणि जास्तीत जास्त काम होतील आणि स्वच्छ सुंदर शहर दिसेल आपल्याला विषय आता तुम्ही म्हणता ते कुठले पक्ष वगैरे कशा पद्धतीनं तर त्या पक्षाचं अजून सुद्धा बैठकावर बैठक सत्र सुरूच आहे कोण नगरसेवक इकडे जातो कोण नगरसेवक तिकडे जातो कोण माझी नगरसेवक इकडे येतो कोण तिकडे जातो हे अजूनही कोण <स्थित> कोणाला कौन, तिकीट मिळणार हे गुलदस्त आहे हा अजूनही ऊन सावली ऊन सावली जसं खेळ चालू आहे तशा पद्धती अजूनही चालू आहे पण अजूनही निश्चित नाही पण जर दुसरं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं कालच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुरेशराव शिंदे सरकार यांनी मी स्वतः उभारणार आहे म्हणून असं जाहीर केलं असं घोषणा केलेली हा बरोबर त्यानंतर इकडं काँग्रेस पक्षाच्या वतीनं अजून उमेदवार जाहीर झालेला नाही तर भाजपच्या वतीनं संभाव्य उमेदवार म्हणून डॉक्टर रवींद्र आळे असतील परशुराम मोरे असतील विक्रम ताड असतील तसेच बाळासाहेब हुंचाळकर असतील किंवा सुभाष गोब्बे असतील ही नाव सध्या समोर येत त्यानंतर माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गोटातून अद्याप कुठली नाव आलेली नाहीत स्वराज शक्ती पक्षाचं नाव आलेलं नाही पण महायुतीमध्ये असलेला जो पक्ष आहे तो आरपीआय पक्ष आरपीआय त्याचे नेते आहेत संजय कांबळे त्यांचे तालुका अध्यक्ष आहेत ता संजय कांबळे पाटील त्यांनी जाहीर केले की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतंत्र लढव त्यांनी आपल्या प्रचारालाही चालू केलेला आहे ते काय युतीमध्ये लढतील किंवा काय होईल तुम्हाला असं वाटतंय नाही अजूनही काय अनिश्चित आहे जसं आता मग आपण जसं राज्य लेवलचा विषय आहे अजून दिल्ली धोर आहे हा दिल्ली धोर अजून कारण अजून राज्य ज्या जसं निर्णय होईल तशा प्रकारे राजकीय मंडळ वरच्यावर दबाव त्या त्यापर्यंत एकत्र लढतील एक आणि मला वाटत नाही की कि दोन किंवा तीन ह्याच्यातच या निवडणुका होतील कारण जर आताच्या पर्यंत जर बघितलं राजकीय परिस्थिती एक, एक, एक दो दोनच दोघांमध्ये निवडणूक होणार नाही हे तर ऊट दिसत आहे तिरंगी लढत शंभर टक्के होणार आहे यामध्ये कारण बऱ्याच लोकांना ज्यांना इच्छा आहे त्यांना पक्षात तिकीट मिळालं जात नाही त्यामुळे मी अपक्ष उभारणार इच्छुकांची संख्या सुद्धा अवगदी मोठ्या प्रमाणात वाढली जास्त आहे जत शहराच्या वेगवेगळ्या व तालुक्याच्या वेगवेगळ्या प्रश्नासाठी लढणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत विक्रम ढोणे यांनी सध्या नगरसेवकासाठी ते इच्छुक आहेत मात्र रासपच्या वतीनं काँग्रेसच्या गोटातून ते निवडणूक लढवणार का अपक्ष लढणार अशी चर्चा सुरू आहे काय सांगता येईल सामाजिक कार्य जसं विक्रम रुळे तुम्ही नाव घेतला तसं त्याने प्रचारसुद्धा सुरुवात केलेली आहे तिकीट कुठल्या पक्षातून मिळते किंवा माझी उमेदवारी मिळेल किंवा नाही मिळेल का अपक्ष लढू दे त्याने ते प्रचार मोहीमसुद्धा सुरू केलेली आहे आणि सध्या त्यांचं नाव काँग्रेस पक्षातून आघाडीवर आहे आघाडीवर समोर येत आहे आणि एखाद्या वेळेस तिकीट सुद्धा मिळेल अशी शंका आहे तर ते तशा प्रकारे नवद्या अगदी चांगल्या उमेदवाराला जर संधी मिळाली ते काम मोठ्या प्रमाणात होऊ शकेल अन, अनेक उमेदवारांनी सुद्धा काही डिजिटल बोर्ड लावले आहेत काही गिफ्ट दिवाळीचे गिफ्ट सुद्धा सध्या सगळीकडे फिरतात त्यामुळे प्रत्येक जण आता ऍक्टिव्ह झालाय ऍक्टिव्ह झालेले त्यामुळं गेले दोन अडीच तीन वर्षे नगर परिषदेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे इच्छुकांची प्रचंड मोठी संख्या या ठिकाणी झालेली आहे सर्वाधिक संख्या भाजपकडे आहे भाजप त्यामुळे भाजपला सुद्धा प्रचंड मोठी डोकेदुखी राहणार आहे यांना सगळ्यांना समाविष्ट करून समावेश करून उमेदवार हा, हा। कुठल्या वार्डात कोण बसवायचं कशा पद्धतीने बसवायचं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे हे सगळं करून त्यांना ती जुळणी करावी लागणार आहे मोठी कसरत त्यांना या ठिकाणी करावी लागणार आहे त्यामुळे एकंदरीत जर परिस्थिती बघितलं तर जो निवडून येणारा पक्ष आहे जो नगराधीश आहे त्यांना सुद्धा जत शहराची घडी बसवायला साधारण दोन तीन वर्षे लागणार आहे वेळ लागणार आहे त्यामुळे जर जत रस्त्यांची परिस्थिती वाईट आहे गटरांची परिस्थिती वाईट आहे अस्वच्छता आहे त्यानंतर ओपन पीसवरती प्रचंड प्रमाणात अतिक्रम झालेला आहे त्यानंतर पिण्याच्या पाण्याचा स्वच्छ पाणी पुरवठा दिवसातून सकाळ संध्याकाळ मिळाला पाहिजे असे प्रचंड मोठे प्रश्न त्या नगराधीशासमोर असणार आहे त्यामुळं एकंदरीत परिस्थिती बघितली तर दो तीन ती दोन तीन दिवसामध्ये साधारण एकतीस तारखेला जर आचारसंहिता एकदा जाहीर झाली की पुन्हा निवडणुकीचा पहिला टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे हरकतीसुद्धा साधारण पगार ते दोन हजार या ठिकाणी दाखल झालेला आहे येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये त्यावरती तोडगा निघण्याची शक्यता आहे तोडगा निघाल्यानंतर या नगरपरिषदेच्या रणधुमेळाला एका ठिकाणी सुरू होत आहे आणि एकंदरीत जिल्हा परिषद समिती व नगर परिषदेचा आढावा आपण या ठिकाणी घेतलेला आहे इथून एकदा नगर परिषदेची आचारसंहिता सुरू झाले ते दररोज आपण आढावा संध्याकाळी आमच्या प्रेक्षकांच्यासाठी देणार आहे त्यानंतर एक ते जेवढे अकरा वार्ड आहेत त्या प्रत्येक वॉर्डामध्ये आम्ही जाणार आहे ते त्या त्या लोकांना आपण भेटणार आहोत त्या वार आता समजा साधारण एक उदाहरण जर घेतलं तर वार्ड नंबर एकमध्ये कशा पद्धतीनं कामं झालेले आहेत वार्ड क्रमांक एकमध्ये कुठली कुठली कामं अजून पेंडिंग आहेत अजून काय विकास कामं व्हायला पाहिजे तिथल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत त्यानंतर पिण्याच्या पाण्याची काय समता आहे स्वच्छतेची काय समत आहे तिथल्या शाळेची काय समस्या आहे या सगळ्या समस्या आपण आपल्या प्रेक्षकांच्यासाठी देणार आहोत त्यामुळे सगळे वार्ड आम्ही जाणार आहे त्या त्या वार्डमध्ये आल्यानंतर आमच्याशी सर्व मतदारांनी किंवा असतील किंवा नागरिकांनी बोललं पाहिजे प्रत्येकाने समोर आलं पाहिजे नगराध्यक्ष कसा पाहिजे यासाठी सुद्धा प्रत्येकाने समोर आला पाहिजे त्यानंतर नगरसेवक कसा पाहिजे तुमच्या स्वप्नातील नगराध्यक्ष आणि तुमच्या स्वप्नातील नगरसेवक कसा पाहिजे याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली पाहिजे आपण त्या माध्यमातून कौंड बनेगा नगराध्यक्ष या मथळासमोर घेऊन जत नगर परिषदेच्या निवडणुकीला आपण जात आहोत त्यानंतर तालुक त्यानंतर शहरातील प्रत्येक जसं तुम्ही सांगितलं प्रत्येक प्रभागात जाऊन तिथल्या समस्या आपण मांडून खऱ्या अर्थानं काय गरजेचं आणि काय करायला पाहिजे आपण उल्लेख करणार त्यासाठी नागरिकांचा सहभाग सुद्धा आवश्यक आहे तर त्यावेळी ज्यावेळी आम्ही प्रत्येक एक वार्ड एक व्हायज एक त्यानंतर आपण अशा पद्धतीने घेऊन नगर परिषदेत पोहून आढावा आम्ही घेणार आपण जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या सुद्धा आपण मुलाखती घेऊन त्या दृष्टीने काही डॉक्टर ज्या सुद्धा म्हणणं मुलाखती घेणार आहेत काही शेतकरी असतील काही व्यापारी असतील काही शिक्षक असतील त्यानंतर काही माजी सैनिक असतील प्रत्येकाला आपण संधी देणार आहे टपरी चालणाऱ्या माणसाची सुद्धा आपण बोलणार आहे काय जत शहरासाठी काय व्हायला पाहिजे काय जत शहरासाठी काय करायला पाहिजे शासनानं काय करायला पाहिजे नगराध्यक्षपदनं काय करायला पाहिजे प्रशासनानं काय करायला पाहिजे संपूर्ण माहिती आपण देणार आहे धन्यवाद गेले अर्धा तास आपण या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीची व नगर नगरपरिषदेची आपण चर्चा केली आपण एकतीस तारखेनंतर पुन्हा याची चर्चा आपण प्रेक्षकांना देणार आहोत धन्यवाद नमस्कार